आज आपण पाहणार आहोत नागपुरी संत्रा बर्फी. तर ही बर्फी खूप जणांना आवडते, पण कशी करतात म्हणजे नेमकी प्रोसिजर कशी आहे, परफेक्ट प्रोसिजर कशी आहे ती माहिती नसतं. तर नक्कीच आज पहा की आणि पाहिल्याच्या नंतर करून पण पहा. बाहेरून आपण घेतो पण स्वतः घरी तयार करत नाहीत. खूप जणांना आवडते आणि या साईडला भेटत पण नाही दुसरीकडं. तर चला करूयात आपण, नक्कीच करून पहा. तर चला सुरू करूयात आंबट गोड बर्फी. त्यासाठी घेतलेला आहे मी खोबर खीस, त्याच्यानंतर मिल्क पावडर घेतलेला आहे आणि साखर घेतलेला आहे. हे खोबर खीस आहे बघा आणि ते मिल्क पावडर आणि साखर. तर बघा सुरुवातीला काय करायचं आहे आपल्याला, जे संत्री आहेत ना ते पूर्ण व्यवस्थित वरची साल काढून घ्यायची आहे. बघा तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीनं काढायचे. तर हे जे संत्री आहेत ते तीन संत्री आहेत. तर बघा हे वरची साल काढून घेत आहे मी. हे बघा पूर्ण साल काढून घ्यायची आहे. जी पतली लेअर असते ना वरच्या साईडची ती पूर्ण आणि खालच्या साईडची पण जेवढी जमेल तेवढी काढून घ्या बघा. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये बिया असतात बघा, बारीक पण असतात मोठ्या पण असतात. मोठ्या तर काढाच, पण बारीक ना बारीक बिया काढा, कारण जर ते बिया तशाच ठेवलात ना तर ते खूप घाण अशा कडू लागतं. जेव्हा आपली बर्फी बनते ना तर तेव्हा मधामधात कडूपणा येतो. तर ते न येण्यासाठी बघा परत एकदा दाखवते तुम्हाला मी. अशा पद्धतीनं वरची साल काढून घ्या. हे बघा पूर्ण साल काढून घेत आहे मी. खालच्या साईडनी पण बघा तुम्ही काढून घेत आहे मी. हे बघा अशा पद्धतीने परत पूर्ण बी काढून घ्यायचे आहेत, बारीकसुद्धा बी काढून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीनं. तर चला जेवढे पण संत्री आहेत ना तेवढी सगळ्या संत्रीची साल मी काढून घेते. तर बघा बघू शकता तुम्ही पूर्ण संत्रीची साल काढून झालेली आहे. आणि तरी पण मधात छोटे छोटे बिया बघा एकदम बारीक बिया आहेत. परत दाखवते तुम्हाला मी बघा. तर संपल्यात आपले बिया. हां पूर्ण बिया काढून घेतल्यात मी. तर चला पुढची प्रोसिजर करून घेऊयात. एक कढई घेतलेली आहे, व्यवस्थित आपल्याला कमी आचेवर करून घ्यायची आहे कढई. एक टेबलस्पून मी टाकलेला आहे बघा तूप. एक टेबलस्पून तूप टाकून त्यामध्ये बघा मी पूर्ण जे आपण काढलेलं होतं ना संत्रीचं पूर्ण आतमध्ये टाकून दिलेलं आहे. आणि व्यवस्थित आपल्याला पाच पाच ते सात मिनिट व्यवस्थित मिक्स करायचं आहे. लक्षात ठेवा, पाच ते सात मिनिट व्यवस्थित मिक्स म्हणजेच व्यवस्थित आपल्याला हलवत राहायचं आहे. बघा हे अशा पद्धतीनं पाच ते सात मिनिट कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे. बघा प्रत्येक गोष्टीची प्रोसिजर वेगळी असते, प्रत्येक गोष्टीला वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं करतात. तर हे नक्कीच पाच ते सात मिनिट असंच मिक्स करत राहायचे. बघा व्यवस्थित त्याला पाणी सुटतं. बघा पाच ते सात मिनिट झालेले आहेत. अशा पद्धतीनं होतं पाच ते सात मिनिट झाल्याच्या नंतर. हे बघा असं पाणी सुटतं, जसं पाणी सुटलेलं आहे बघा. तर नक्कीच तुम्हाला बर्फी आवडेल. नक्कीच थोडी जरी मदत झाली असेल तर नक्कीच मला सबस्क्राईब करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मला सपोर्ट नक्की करा. बघा पाच ते सात मिनिट झालेले आहेत.
व्यवस्थित कंटिन्यू कंटिन्यू आपल्याला मिक्स करत राहायचे. बघा असं थोडं थोडं प्रेस करायचं, दाखवते मी तुम्हाला बघा. तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, मला सपोर्ट नक्की करा. तर बघा त्यानंतर मी टाकत आहे यामध्ये साखर. साखर टाकायचे, परत आपल्याला पाच ते सात मिनिट कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे. कमीत कमी पाच मिनिट तर मिक्स करत राहायचं आहेच. बघा कंटिन्यू त्याला पाणी सुटतं आणि पाणी सुटून नंतर हळूहळू ते पाणी कमी व्हायला लागतं. बघा बघा अशा पद्धतीनं केल्याच्या नंतर कमेंट करायला विसरू नका. सात मिनिट झालेत बघा, बऱ्यापैकी पाणी आटून बघा असे बुडबुडे आलेले आहेत. त्यानंतर मी टाकत आहे यामध्ये मिल्क पावडर. परत आपल्याला पाच ते सात मिनिट मिक्स करायचे असंच कंटिन्यू. बघा कंटिन्यू मिक्स करत राहा. तुम्ही आजपर्यंत बनवली असेल नसेल मला माहीत नाही, पण लहान लेकरांना तर ही खूप आवडते, कारण अप्रतिम होते. लहान लेकरांना जेली खूप आवडते बघा. ही तर बर्फी आहेच, पण लहान लेकरं जेली म्हणून खूप छान खातात. बाहेरचं खाण्यापेक्षा आपण करून दिलेलं खूपच छान. बघा व्यवस्थित मिक्स करत आहे मी, कंटिन्यू मिक्स करत राहायचे. बघा बघू शकताय तुम्ही. परत आपले पाच ते सात मिनिट झालेले आहेत. त्यानंतर खोबरखीस टाकत आहे मी आतमध्ये. व्यवस्थित खिसून घ्यायचं आहे. मी प्रोसिजर दाखवलेली नाही. खोबरखीस तर सगळ्यांनाच खिसता येतं, तर जी बारीक असते ना चाळणी त्याच्याने खिसून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. आता हे पाच ते सात मिनिट नाही तर आपल्याला जोपर्यंत हे घट्ट होणार नाही मिश्रण, मी दाखवते तुम्हाला, जोपर्यंत तसं होणार नाही तोपर्यंत कंटिन्यू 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 मिक्स करत राहायचं आहे. कंटिन्यू ह्याच्यासाठी करायचं आहे कारण खालच्या साईडचा थर खाली करपू नये, त्यामुळं आपल्याला कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे. त्यानंतर मी ऑरेंज कलर टाकत आहे. तुम्हाला ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका. खूप छान कलर दिसतो, अगदी जेलीसारखा. हे बघा टाकून व्यवस्थित मिक्स करून घेते मी. बघा बऱ्यापैकी छान घट्ट झालेला आहे, दिसत असेलच तुम्हाला. नंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे विलायची पावडर. ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल. तर मी थोडंसं म्हणजेच अर्धा टीस्पून जवळपास विलायची पावडर टाकून घेत आहे. पूर्ण बारीक कूट करून घेतलेलं आहे, त्याची वरची साल काढून घ्यायची आहे विलायचीची. आणि छोटे छोटे जे मधामध्ये डा असतात ना बारीक बारीक, तर ते आपल्याला व्यवस्थित बारीक कूट करून ते ते टाकून द्यायचं आहे पीठ.
बघा व्यवस्थित आपल्याला कंटिन्यू कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे. कंटिन्यू खालच्या साईडनी करपू द्यायचं नाही, खालची साईड खाली करपते, खाली लागते, तर तसं लागू द्यायचं नाही आहे. कंटिन्यू आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, कारण करपल्याच्या नंतर खूप घाण स्मेल येतो आणि थोडं करवट लागतं, तर तसं होऊ नये. बघा हे बघा आपलं जमत आहे पूर्ण व्यवस्थित, जवळजवळ येत आहे, जमून येत आहे. बघा बघा असं करायचं आहे तुम्हाला, अगदी जेलीसारखं होत आहे, अगदी बर्फीसारखं होत आहे. बघा बघू शकताय तुम्ही. तर असंच आपल्याला कंटिन्यू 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 मिक्स करत राहायचे, तोपर्यंत करायचे जोपर्यंत हे पूर्ण जवळ म्हणजे जमत नाही, म्हणजे एक होत नाही, एकत्र येत नाही, तोपर्यंत आपल्याला कंटिन्यू मिक्स करत राहायचे. बघा मी सांगते तुम्हाला तोपर्यंत करायचे. जवळून दाखवते बघा तुम्हाला, कंटिन्यू मिक्स केले मी. हे बघा अशा पद्धतीनं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे व्यवस्थित एकजूट झालेलं आहे, जसं जमतं ना, म्हणजे एका जागी येऊन बसतं ना, तसं जमलेलं आहे. तर इथंपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचे, कंटिन्यू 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 मिक्स करत राहायचे. बघा अशा पद्धतीनं. बघा आणखी कमी आचेवर मी करतच आहे हे. बघा व्यवस्थित, कारण आपल्याला याच्या वड्या पाडायचे, त्यामुळे हे इथंपर्यंत आपल्याला कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायचे, प्लेटला तूप लावून घ्यायचे. बघा मी सांगते तुम्हाला, बघा जवळून दाखवते मी तुम्हाला. हे बघा अशा पद्धतीनं पूर्ण एकत्र जमलं पाहिजे. तर हे आता रेडी झालेलं आहे. इथंपर्यंत आपल्याला कंटिन्यू मिक्स करत राहायचे. तर चला पुढची प्रोसिजर करून घेऊयात. बघा एक प्लेट घेतलेला आहे मी, त्यावरती आपल्याला तूप टाकून घ्यायचे. एक चमच मी तूप टाकत आहे आणि पूर्ण व्यवस्थित मिक्स करून म्हणजे सगळीकडे लावून घेत आहे. जसं आपण कोणत्या पण वड्या पाडताना करतो ना त्या पद्धतीनं करून घ्यायचे. तर बघा एक चमच तूप टाकलेला आहे, मिक्स करून म्हणजे सगळीकडे लावून घेते मी. बघा अशा पद्धतीनं सगळीकडे लावून घ्यायचे, ज्यामुळं वड्या आपल्याला खूप छान निघतील, सॉरी बर्फी खूप छान निघेल. आपण तयार केलेलं बर्फीचं मिश्रण मी टाकलेलं आहे. बघा पूर्ण टाकून घेत आहे. याला हात बिलकुल लावायचा नाही आहे, वाटीच्या साहाय्यानं किंवा कशाच्याही साहाय्यानं बघा तुम्ही अशा पद्धतीनं हे प्रेस करा व्यवस्थित. आपल्याला दीड इंच किंवा एक इंच जाडसर ठेवायचं आहे, कारण आपल्याला याची बर्फी करायची आहे, कट करून घ्यायची आहे. तर जास्त पतलं करून घ्यायचं नाही आहे आपल्याला हे. हे बघा अशा पद्धतीनं करून घ्यायचे. एखादी वाटी घ्या किंवा काही घेऊन तुम्ही किंवा माझ्यासारखं तुम्ही करू शकता. हे बघा अशा पद्धतीनं हे थोडं पोळतं तर याला बिलकुल हात नाही लावायचा आहे. थोडं थंडीचे दिवस आहेत तर थोडंफार थंड झालेलं आहे हे वरची साईड, पण तरीही गरमच आहे.
तर बघा हे व्यवस्थित आपण करून घेऊयात. त्यानंतर बघा यावरती पिस्ता टाकून घेऊ शकता तुम्ही किंवा ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ शकता. यावरती मला ड्रायफ्रूट्स आवडत नाहीत, तर मी यावरती टाकून घेत आहे बघा तीळ. ऑप्शनल आहे, तुम्हाला जे टाकायचे ते तुम्ही टाकून घेऊ शकता. वाव, खूप छान स्मेल येत आहे आणि अत्यंत सु मस्त लागतं हे खाल्ल्याच्या नंतर, अप्रतिम लागतं. नक्कीच करून बघा, केल्याच्या नंतर कमेंट करायला विसरू नका. आणि याआधी तुम्ही खाल्ली आहे का अशी बर्फी? खाल्ली नसेल तर नक्कीच बनवून खा, खाल्ली असेल तर कमेंटमध्ये सांगा, केली नसेल तर नक्की अशा पद्धतीने करून पहा आणि खरंच अप्रतिम होते आणि चव तर एकदम मस्त लागते, एकदम भारी लागते. तर केल्याच्या नंतर कमेंट करायला विसरू नका. नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर याला काय करायचे आपल्याला फ्रीजमध्ये दोन तास ठेवून द्यायचे किंवा फ्रीजरमध्ये तुम्ही अर्धा तास पण ठेवू शकता. फ्रीजरमध्ये अर्धा तास लगेच ठेवू शकता किंवा एक दीड तास तुम्ही फ्रीजर नसता फ्रीजमध्ये साध्या ठेवू शकता. बघा रेडी झालेला आहे. आता व्यवस्थित कट करून घेऊयात. एक दाखवते बघा तुम्हाला मी. बघा खूप छान निघालेलं आहे, खाली बिलकुल चिटकलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही सात आठ दिवस हे स्टोअर करून ठेवू शकतात. तर चला सगळेच आपण काढून घेऊयात. बघा अशा पद्धतीनं प्रेस देऊन प्रेस देऊन आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बघा हे बघा अशा पद्धतीनं या साईडने झालं, आता या साईडने पण करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा तुम्हाला छोटे पाहिजे असतील छोटे, मोठे पाहिजे असतील मोठे, तर अशा पद्धतीनं कट करून घ्यायचं आहे. रेडी झालेली आहे आपली बर्फी, काढून घेऊयात. नक्कीच ट्राय करा, केल्याच्या नंतर कमेंट करायला विसरू नका. बिलकुल खाली चिटकलेलं नाही आहे बघा. एक आणखी परत काढून दाखवते तुम्हाला मी. हे बघा, हे बघा बॅक साईडने अप्रतिम लागते, खाऊन बघितल्याच्या नंतर कळेलच तुम्हाला. तर मस्त राहा, मजेत राहा, खुश राहा, आनंदी राहा, एन्जॉय करा, मस्त खा आणि असेच माझे युनिक नवीन नवीन रेसिपीज पाहत राहा. बेल आयकॉन प्रेस करा माझ्या रेसिपीसाठी. तर चला भेटूयात अशाच एका मस्त युनिक व्हिडिओ सोबत. तोपर्यंत thank you.